याचिकाकर्त्याचे कृत्य विद्यार्थ्यासाठी अपमानास्पद आहे.
मित्रांनो, आज आपण एका अशा केसबद्दल बोलणार आहोत की जी एका शैक्षणिक संकुलामध्ये घडलेली घटना आहे आणि त्यामध्ये एक प्रोबेशनरी शिक्षक होते आणि त्यांनी त्या शाळेतील एका मुलीला काही रोमॅन्टिक व्हॉट्सअप मेसेज केले. या अनुषंगानं मॅनेजमेंट कमिटीने त्यांना टर्मिनेट केले होते, काढून टाकले होते. त्याविरुद्ध हा वाद झालेला होता आणि त्या केसची पार्श्वभूमी काय आहे, त्याच्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर एक केस जी आहे ती माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेलेली होती कोल्हापूरच्या एका शैक्षणिक संस्थेच्या संदर्भाने. तेथील एक प्रोबेशनरी जे शिक्षक होते, तर त्यांना 3 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्या शाळेमध्ये घेण्यात आलेलं होतं आणि क्लासरूमच्या बाहेर त्या शिक्षकांनी त्या विद्यार्थिनीचा मोबाईल नंबर घेतला आणि त्याच्यावर काही रोमॅन्टिक स्वरूपाचे मेसेज पाठवले, अशा प्रकारची केस होती. जेव्हा त्या विद्यार्थिनीने तक्रार केली, त्यावेळी तक्रार केल्यानंतर मुख्याध्यापक जे आहेत तर त्यांना चौकशी करण्यास सांगण्यात आलं. त्यांनी चौकशी करून लिखित स्वरूपामध्ये जे आहे ते रिपोर्ट मॅनेजमेंट कमिटीकडे दिला त्या संस्थेच्या, आणि मॅनेजमेंट कमिटीने जे आहे ती त्या रिपोर्टवरून त्या शिक्षकांना कामावरून काढून टाकले. कामावरून काढून टाकल्यानंतर त्या आदेशाच्या विरुद्ध ते जे शिक्षक होते ते शिक्षक स्कूल ट्रायब्युनलमध्ये गेले मुंबई येथील. त्या ठिकाणी सुनावणी झाली, दोन्ही पक्षांनी आपली बाजू मांडली आणि मुंबईच्या स्कूल ट्रायब्युनलने सुद्धा मॅनेजमेंटनी जे त्यांना संस्थेतून नोकरीवरून काढून टाकण्याचा जे आदेश केलेला होता तर तो आदेश कायम ठेवला. त्याच्याविरुद्ध ते संबंधित शिक्षक जे आहेत त्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. याचिका दाखल केल्यानंतर दोन्ही पक्षांनी त्या ठिकाणी युक्तिवाद केला आणि जे पिटिशनर होते शिक्षक, त्यांचा युक्तिवाद असा होता की ही जी चौकशी करण्यात आलेली आहे ती घाई गडबडीमध्ये करण्यात आलेली आहे, मला कोणतीही संधी देण्यात आलेली नाही आणि मला प्रॉपर नोटीस देण्यात आलेली नाही. त्यासोबतच जे नॅचरल जस्टिस आहे, नैसर्गिक न्यायतत्व आहे, त्याच्या विरुद्ध जे आहे हा आदेश करण्यात आलेला आहे, घाई गडबडीत दबावाने हा आदेश करण्यात आलेला आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची बाजू मांडली, मॅनेजमेंटतर्फे बाजू मांडण्यात आली आणि मॅनेजमेंटनी असा युक्तिवाद केला की MEPS act जो आहे त्याच्या कलम 5(3) प्रमाणे जे आहे ते मॅनेजमेंटला काढून टाकण्याचे अधिकार आहेत. या उलट ते संबंधित शिक्षक होते, त्यांचं असंही म्हणणं होतं की माझी जी सर्व्हिस आहे ती नोटीस पिरियडच्या पुढे सर्व्हिस झालेली आहे, त्यामुळे मी टेम्पररी शिक्षक जे आहे ते राहू शकत नाही, मी आता परमनंट शिक्षकाच्या श्रेणीमध्ये गेलेलो आहे, त्यामुळे मला अशा प्रकारे काढून टाकता येणार नाही. आणि ही जी कारणं आहेत तर त्या कारणाच्या अनुषंगानं जे आहे ते मला संधी मिळालेली नाही म्हणणं देण्याची, मला प्रॉपर नोटीस दिलेली नाही आणि मी परमनंट झाल्यामुळे, नोटीस पिरियडच्या पुढं गेल्यामुळे, परमनंट झाल्यामुळे जे एखाद्या शिक्षकाला काढून टाकण्यासाठी जे प्रोसिजर आहे त्या कायद्यामध्ये ते फॉलो केलं गेलेलं नाही. त्यामुळे मॅनेजमेंटचा आणि जे स्कूल ट्रायब्युनलचा आदेश होता तो रद्द करावा, अशा स्वरूपाचा जो युक्तिवाद आहे तो पिटिशनर शिक्षकांनी केलेला होता. त्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण असे निष्कर्ष नोंदवलेले आहेत आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जी घटना आहे, जे आरोप करण्यात आलेले आहेत आणि त्याच्या संदर्भातनं जे त्या व्हॉट्सअप चॅटचे जे पुरावे देण्यात आलेले आहेत, तर ते काही क्लासरूममध्ये घडलेली घटना नाही, ते क्लासरूमच्या बाहेर घडलेली घटना आहे आणि जे कृत्य केलेलं आहे ते निंदनीय असं कृत्य आहे. आणि त्यामुळं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा मॅनेजमेंट कमिटीचा जो निर्णय होता त्यांना काढून टाकण्याचा तो निर्णय आणि स्कूल ट्रायब्युनलचा जो निर्णय होता की काढून टाकण्याचा आदेश जो कायम स्कूल ट्रायब्युनलने केलेला होता, तर तो आदेश जो आहे तो कायम केलेला आहे. आणि जे शिक्षक होते त्यांची याचिका आणि त्यांचं जे म्हणणं होतं की नोटीस पिरियडच्या पुढं माझी सर्व्हिस झालेली आहे, मी टेम्पररी शिक्षक राहत नाही, मी प्रोबेशनरी शिक्षक राहत नाही, तर मी परमनंट झालेलो आहे, हा सुद्धा युक्तिवाद जो आहे तो फेटाळलेला आहे. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येतील. आपण जर यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर, आणि आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर त्या ठिकाणी हाईप नावाचं एक आपल्याला कलरचं बटन दिसेल स्टार असलेलं, त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप जर आपण फॉलो केलेलं नसेल आमच्या प्रोफाईल्सला आणि पेजेसला, तर त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक सुद्धा करा. धन्यवाद.